जळगाव शहरात मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढली आहे. गावठी कट्टा कमरेत बाळगून विक्री करण्यासाठी जाणाऱ्या तरुणाला जळगाव स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले आहे. मुदस्सीर नजर सलीम परवेज असे अटक करण्यात आलेल्या तरुणाचे नाव आहे. गावठी कट्टा, पाच जिवंत काडतूस आणि त्याच्या कब्जातील मोटरसायकलसह त्याला ताब्यात घेण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांना गुप्त माहिती मिळाल्यानुसार मुदस्सीर हा जळगाव येथून चाळीसगावच्या दिशेने गावठी कट्टा विक्रीसाठी जात होता. त्यानुसार शिरसोली गावाच्या अलीकडे हॉटेल आमंत्रण परिसरात त्याला अडवून त्याच्या कब्जातील घातक शस्त्र आणि पाच जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आले. त्याच्या विरुद्ध एमआयडीसी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटकेतील मुदस्सीर याच्या विरुद्ध यापूर्वी देखील शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल आहे. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.